लोकांना लक्षात नेमकं काय करावं, कारण दोन दोन आज पक्ष झालेले आहे.
महाराष्ट्रातलं राजकारण हे देशातल्या सगळ्यापेक्षा खूप गढूळ झालं आहे.
एक गर्व आहे नरेंद्र मोदीचा.
पक्ष फुटले त्याबद्दल काय म्हणायचं?
दोन पक्ष जरी फुटले तर विकासासाठी फुटले.
कोणताच मंत्री संत्री गावामध्ये येतही नव्हता आमच्या.
चांगलं सरकार आहे.
या ठिकाणी दोन्ही शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही लढत आहे. नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज आपण आलो होतो नाशिकमध्ये. विशेष म्हणजे आता चौथ्या टप्प्यातलं मतदान ह्या ठिकाणी आहे नाशिक या ठिकाणी, आणि 20 तारखेला या ठिकाणी मतदान होणार आहे. आज आपण ह्या ठिकाणी सगळे सिटीजन्स आहेत, नाशिककर आहेत, विशेष ते चहा घेण्यासाठी या ठिकाणी सगळे एकत्र जमलेत. आपण त्यांना विचारूयात की सध्याची राजकीय परिस्थिती जी आहे किंवा आताचं जे राजकारण आहे याबद्दल काय म्हणायचं आहे तुम्हाला?
तर राजकारण लोकांना लक्षात नेमकं काय करावं, कारण दोन दोन आज पक्ष झालेले आहे. राष्ट्रवादी दोन पक्ष, शिवसेनेत दोन पक्ष, लोक संभ्रमात पडले, नेमकं काय करावं.
आता इथे शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे, तुम्हाला काय म्हणायचं?
तर शिवसेना विरुद्ध शिवसेना जरी असेल तरी पण आम्हाला असं वाटतं का त्यांनी फक्त आमचा विकास करा बस.
मला एक काका तुम्ही सांगा, आता सध्याची जी परिस्थिती आहे या ठिकाणी महाराष्ट्रातलं राजकारण हे देशातल्या सगळ्यापेक्षा खूप गढूळ झालं आहे, तुम्हाला काय वाटतं?
गढूळ झालेलंच आहे ना, त्याच्यामुळे समजत नाही की कोणाला काय निवडून द्यावं.
पण यातून विकास कामावर कुठे विसर पडला असं वाटतं?
विकास कामाला विकास भरपूर आहे याच्यामध्ये.
सिनियर सिटीजन्स आहे, काय म्हणताय, सध्याची काय परिस्थिती आहे?
सध्याची परिस्थिती भारतामध्ये 2024च्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. त्या निवडणुकांमध्ये जर आपण एकंदरीत पाहिलं की आतापर्यंत या ठिकाणी असणारं <clears throat> Narendra मोदींचं सरकार ज्या दिवसापासनं 2019पासनं भारतामध्ये आज ते कार्य करत आहे, पण एकंदरीत त्या सरकारचा अभ्यास किंवा जनरल आपण अभ्यास केला असता एक लक्षात येतं की जे न भूतो न भविष्यती अशा ज्या काही गोष्टी होत्या त्या गोष्टी आदरणीय श्रीयुत मोदीजी या सरकारने या देशामध्ये घडवून आणल्यात.
तुम्ही म्हणताय ना भूतो न भविष्यतो यांनी कार्य केलं, पण तर न भूतो न भविष्यतो दोन पक्ष फुटले त्याबद्दल काय म्हणायचं?
दोन पक्ष जरी फुटले तर विकासासाठी फुटले.
काय म्हणायचे, सध्या समाजकारण किंवा जाती धर्माविषयाचा संबंध जास्त का विकास कामावरती जास्त प्रभाव देणं गरजेचं आहे?
नाही, विकास तर हमेशा होत राहील. प्रत्येक सरकारला विकास विकास किती विकास पैदा करायचा, एवढे विकास पैदा केले तर एकही विकास दिसायला तयार नाही. पण आम्हाला सर्वांना हिंदू म्हणून एक गर्व आहे नरेंद्र मोदीचा की त्यांनी भगवान श्रीरामाचे पावन जन्मभूमीवरती मंदिर बांधून आणि स्वतः नतमस्तक होतात. आम्हाला बेगडे हिंदू म्हणून घेणारे नकोच पाहिजे, नकोच पाहिजे.
सिनियर आहात, तुमचा काळामधलं जे राजकारण होतं, जेव्हा ST बसमध्ये खासदारसाठी एक स्पेशल सीट असायची, आमदारांसाठी असायची, पण आताचे खासदार आमदार त्या पद्धतीने नाही आहेत, किंवा तेव्हाचा विकास काम आणि आताचे काय वाटतं?
त्यावेळचा विकास काम म्हणजे काय आहे की कोणताच मंत्री संत्री गावामध्ये येतही नव्हता आमच्या वेळेला. तो फक्त कामापुरता यायचा, ज्यावेळेला इलेक्शन लागलं की यायचं, बोलून जायचं, संपलं. बाकी विकास काय आहे हा कोणालाच त्यावेळेला माहिती नव्हता. आणि आताची परिस्थिती अशी आहे की एकात एक नाही बापात लेक नाही अशी गंमत झालेली आहे.
देशातल्या बेरोजगारी संदर्भात तुमचं काय मत आहे?
मला एकच म्हणायचं आहे की हे जे काही तुम्ही नागरिकांना विचारता आहात, फक्त जे काही बॉर्डरवर योद्धा आहेत आपले, युद्ध करतायत आणि ज्यांच्यामुळे आपण निवांत रात्री झोपतो आहे, त्यांना विचारा की तुम्हाला कुठलं सरकार पाहिजे. ते जे सरकार मान्य करतील ते सरकार, ज्यांच्यामुळे आपण रात्री निवांत झोपतो आहे तेच खरं सरकार ते सांगतील.
सर, मला एक सांगा, आता आपण येऊयात नाशिकवरती. नाशिकचा भयंकर विकास झाला, नाशिकचं नाव घेतलं जातं, पण आता होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय अपेक्षा आहे?
चांगलं सरकार यावं, बस एवढेच.
आपण या ठिकाणी चाय पे चर्चा या ठिकाणी नाशिकमध्ये आलो. काय मत आहे तुमचं सध्याचं जे राजकारण आहे, सध्याच्या निवडणुका आहेत, काय मत आहे सध्याचं?
आत्ता मी सर्व लोकांचंच बोलणं ऐकलं मी, जेणेकरून यांना सर्व हे माझ्या हिशोबाने व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये खूपच माहीर लोकं दिसले मला. या लोकांना देशाचं झालेलं कर्ज, देशावर झालेलं कर्ज, किंवा ते म्हणतात की तो विकास केला आहे, तो विकास कर्ज काढून केलेला आहे, नाही स्वतःच्या याच्यावर केलेला आहे त्यांनी, की बुवा काहीतरी पैसा कमवला आणि नंतर आपण काहीतरी देशाची प्रगती केली, असं काही दिसलेलं नाही आहे.
सध्या जे महाराष्ट्रातली परिस्थिती आहे, लोकसभा निवडणुकीचं हे चौथ्या टप्प्यातील निवडणूक या ठिकाणी होत आहे आणि विशेष म्हणजे या टप्प्यामध्ये या ठिकाणी दोन्ही शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही लढत आहे आणि आपण आज नाशिकमध्ये बऱ्याचशा नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत आणि विशेष म्हणजे या ठिकाणचा कल नक्की जनता कुणाला देते हे पाहणंही गरजेचं आहे. नाशिक येथे येत्या 20 तारखेला या ठिकाणी मतदान आहे आणि हे चौथ्या टप्प्यातील या ठिकाणी मतदान आहे. त्यामुळे आपण नाशिकच्या ह्या मतदानाच्या वेळेला ह्या ठिकाणचे जे मतदार आहेत किंवा स्थानिक आहेत त्यांना प्रश्न विचारूया की आताचं जे राजकारण आहे, फोडाफोडीचं राजकारण किंवा आहे ते याचा फटका कुठेतरी बसू शकतोय का?
त्याचा फटका बसू शकतो. मतदान कमी होण्याची शक्यता आहे, मतदानाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. याच्यामुळे गोंधळामुळे लोकांचा राजकारणावरचा विश्वास उडून राहिला आहे, ते वाईट आहे.
मला एक तुम्ही सांगा, सध्या ह्या परिस्थितीमध्ये यांनी सांगितलं मतदानाची टक्केवारी कमी होते आणि खरंच 2 ते 2 टप्प्यामध्ये हे झालेलं आहे. काय विकास कामाबद्दल काय बोलायचं? नाशिकची परिस्थिती आहे किंवा नाशिकमध्ये काय अपेक्षित आहे तुम्हाला उमेदवारांकडून?
उमेदवाराकडनं नाशिकमध्ये जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहे, ग्राउंड्स लेवलला असतील, महागाई वगैरेबद्दल तर बरेच लोक बरेच काही काही राजकीय बोलत असतात. आम्ही नॉन राजकीय आहे, तुम्ही नाशिककर ह्या हिशोबाने आम्ही येणाऱ्या खासदाराकडनं एवढंच अपेक्षित करू की जास्तीत जास्त झाडं लावून नाशिकचं वातावरण जे गारमय आहे तसंच गारमय ठेवून ग्राउंड लेवलला ग्राउंडचे कामं चांगलं करून फिटनेसची लेवल वाढवावी अशी माझी इच्छा आहे.
आजच्या राजकीय स्थिती लक्षात घेता माझ्या मते की नाशिकमध्ये राजकीय जे स्थित्यंतर आहे ते नाही आहे आणि नाशिकची प्रगती खुंटलेली आहे. तर जर स्थित्यंतर आणि एकत्र आले तर नाशिकची औद्योगिकता ही वाढलेली नाही आहे. ती वाढण्यासाठी सगळ्यांनी एकमताने प्रयत्न करायला पाहिजे, कारण नाशिक हे अजूनही एक तीर्थक्षेत्र आहे आणि औद्योगिक क्षेत्र पण आहे. या तर नाशिकची विकास जर औद्योगिकमध्ये झाला तर रोजगार वाढेल आणि रोजगार वाढेल तर नाशिकचा विकास होईल.
तुमचं काय मत आहे, काय म्हणताय?
माझं म्हणणं स्पष्ट आहे की नाशिकसारखं दुर्लक्षित शहर नाही. इतकं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असताना नाशिकला नाशिककर आम्ही दुर्दैवी याच्याकरता आहोत की आम्हाला चांगलं नेतृत्वच नाही आहे. केंद्राने जाहीर केलेल्या योजना इथे काहीही पूर्ण होत नाही, फक्त हवेत गोळीबार होतो.
काय म्हणताय, चहा पिता पिता काय परिस्थिती आहे सध्याची?
बस, बाकीचं काही नाही आहे. आहे म्हणजे राजकीयदृष्ट्या जर विचार केला तर आम्हाला दिलेला उमेदवार पण चांगला आहे. त्यांनी आता काम करावं. बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे बोलून किंवा काही फार मोठा त्याच्यात फरक पडत नाही.
नाशिकच्या विकासाच्या संदर्भात नाशिकचा विकास बऱ्यापैकी झालेला आहे आणि आता 25-26ला नाशिकमध्ये कुंभमेळा आहे. त्या कुंभमेळ्याच्या दृष्टीने खासदारांनी जास्तीत जास्त निधी आणला पाहिजे, चांगले कामं केले पाहिजे. आणि ही निवडणूक म्हणजे ही देशाची निवडणूक आहे. ही नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधीची निवडणूक आहे. उमेदवार कोण आहे याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. ही पंतप्रधान देशाचा कोण पाहिजे.
बरोबर आहे, हे देशाची सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे. काय म्हणायचं आहे तुम्हाला, काय वाटतं सध्याच्या परिस्थितीबद्दल?
काय नाही, वरती नेतृत्व जे आहे मोदी साहेबांचं ते नेतृत्व खंबीर आहे आणि देशाला पुढे नेण्यासाठी मोदी साहेब जे करत आहे ते आजपर्यंत कोणत्याच PMनी केलेलं नाही आहे.
अच्छा, यांचं मत आहे. मला तुम्ही सांगा, तुम्ही या ठिकाणी अतिशय सिनियर सिटीजन म्हणून आहात, पहिलं राजकारण, आताचं राजकारण, काय परिस्थिती काय वाटतं सध्या काय आहे?
आत्ताचं राजकारण आहे ना, सगळ्यात घाणेरडं राजकारण आहे. याच्यापूर्वी कधीही अशी परिस्थिती नव्हती. आणि इथे जे आता जे प्रमुख पक्षावाले येतात ना, नाशिककडे कोणी लक्ष देत नाही. फक्त गेले आश्वासन देतात आणि कामं कोणी करत नाही. बस एवढंच म्हणतो.
अगदी या ठिकाणी यांचं सगळ्यांचं मत आहे की ही परिस्थिती आपण पाहतोय, उमेदवार कुठलाही असो नाशिकचा विकास होणं हे गरजेचं आहे. काय मत आहे तुमचं?
नाशिकच्या विकासासाठी ती गती कमी झालेली आहे आणि यापूर्वीसुद्धा कामं जे होताना आहे ना, त्या प्राथमिक स्वरूपात शहराकडे दुर्लक्ष केलेलं आहे. लोकांना दत्तक घेता म्हटले शासनाने तरी दत्तक घेऊन काही कामं केलेलं नाही आहे.
आणि आपण पाहूया येत्या 19 तारखेला जनता नक्की कुणाला कौल देते ते. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, नाशिक.